संभाजीनगरमध्ये संतप्त नागरिकांनी आंदोलन केलेलं आहे. तरुणाच्या छळाला कंटाळून एका 17 वर्षाच्या मुलीनं आत्महत्या केली आणि या तरुणीच्या आत्महत्येच्या निषेधार्थ ग्रामस्थ आक्रमक झालेत. संभाजीनगरमधल्या हर्सुल टी पॉईंट जवळ रास्ता रोको या ग्रामस्थांनी केलेला आहे. मोठ्या प्रमाणात हे नागरिकांचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. तरुणाच्या छळाला कंटाळून 2 दिवसांपूर्वी संभाजीनगरमध्ये एका 17 वर्षाच्या मुलीनं आत्महत्या केली होती आणि या आत्महत्याचा निषेध म्हणून संभाजीनगरमध्ये हर्सुल टी पॉईंट जवळ रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. जळगाव अजिंठाकडे जाणारा महामार्ग इथल्या ग्रामस्थांनी नागरिकांनी रोखून धरलेला आहे आणि त्याची दृश्य आपण पाहतोय.
जेलमध्ये साहेब, पण या ठिकाणी त्याला तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला या हर्सुल जेलची एकदा हवा दाखवा.
छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको आंदोलन सुरू आहे
जोपर्यंत हर्सुलची हवा तो खात नाही तोपर्यंत त्याची मस्ती उतरणार नाही, उतरणार नाही.
आणि थेट दृश्य आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरमधून हर्सुल टी पॉईंट जवळून. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया विशालकडे.
ही मागणी आमच्या या 6 मागण्या तुमच्या समोर आम्ही ठेवतो आणि माझी सगळ्यांना विनंती आहे,
विशाल, काय नेमकी सगळी घटना घडलेली आहे आणि नागरिकांनी आंदोलन केले मोठ्या प्रमाणामध्ये, काय नेमके तपशील आहे?
नागरिकांनी अजिंठा आणि जळगावला जाणारा हा महामार्ग रोखून धरलाय. गेली अर्धा तास हा महामार्ग रोखून धरल्यामुळे वाहनांच्या इथं लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल भागाजवळ एक ओव्हर गाव आहे, तिथे एका 17 वर्षीय मुलीने आत्महत्या केली होती. गावातील एक तरुण तिला वारंवार छेडत होता, तिचा छळ करत होता, माझ्याशी लग्न न केल्यास तुझ्या कुटुंबियांना जीवे मारेल अशा पद्धतीची धमकी देत होता असा आरोप होता. आणि यालाच कंटाळून ही तरुणी शहरामध्ये शिकायला आली होती, तिनं गावही सोडून दिलं होतं. मात्र राखी पौर्णिमेच्या दिवशी ती गावाला गेली आणि त्यावेळेस पुन्हा तिचा छळ करण्यात आला, तिला टॉर्चर करण्यात आला असा आरोप आहे. आणि त्यामुळे या मुलीनं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. त्यामुळे त्या आरोपीला आता दंड व्हावा, त्याच्यावर कारवाई व्हावी, त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा आणि कठोर कारवाई व्हावी, त्याच्या कुटुंबियावर कारवाई व्हावी, या सगळ्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. आणि जोपर्यंत आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही आणि इतर जे सह आरोपी आहे त्यांना ताब्यात घेतल्या जात नाही तोपर्यंत आता या रस्त्यावरनं उठणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतलेली आहे. गेली अर्धा तास हे सगळं आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठा पोलीस फौजफाटा सुद्धा इथं तैनात आहे. आंदोलकांना बाजूला व्हा, रस्ता मोकळा करा असं आवाहन पोलीस करत आहे, मात्र आंदोलक आक्रमक असल्याचं चित्र दिसतंय. अनुपमा.
ठीक, विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते आणि संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी हे आंदोलन छेडलेलं आहे. जळगाव अजिंठ्याकडे जाणारा हा रस्ता रोखून धरलेला आहे. एका 17 वर्षाच्या तरुणीनं आत्महत्या केली होती. तरुणाच्या छळाला कंटाळून आणि त्याचा निषेध म्हणून हे आंदोलन केलेलं आहे. कठोरात कठोर कारवाई या आरोपीवर व्हावी यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
घटना झालेली आहे.